या नव्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी साठ आमदार असे आहेत जे थेट कुण्या मोठ्या नेत्याचे पुत्र आहेत किंवा नातेवाईक तरी आहेत आणि यात सहा माजी मुख्यमंत्र्यांचे सुद्धा पुत्र आहेत, हे त्यात लक्षणीय. याचा अर्थ पंतप्रधान नरेंद्र Modi Congress वर कितीही सातत्यानं घराणेशाहीचा आरोप करत असले तरी भाजपनं मात्र ज्या उमेदवारांना तिकीटं दिले आणि त्यांना आमदार म्हणून जिंकून आणले त्यांनाही राजकीय घराण्याचा वारसा हा लाभलेला आहे. म्हणजे घराणेशाहीचा ठपका जो Congress वर आहे तो पुसून टाकण्याचा प्रयत्न हा भाजप जरी करत असले तरी सुद्धा भाजपही या घराणेशाहीला बळी पडलेली आहे आणि लोकसुद्धा कितीही या घराणेशाहीवर आग पाखड करत असले तरी सुद्धा लोकांनी सुद्धा याच मोठ्या राजकीय घराण्यातून उभ्या झालेल्या उमेदवारांना जिंकून आणण्याचं मोठं राष्ट्रीय कर्तव्य सुद्धा केलेलं आहे, हेही आपण विसरू नये. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे पुत्र आणि युवा सेनेचे प्रमुख हे तर वरळीमधून दुसऱ्यांदा निवडून आलेच, पण वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई त्यांचे बंधू हे सुद्धा निवडून आलेले आहेत आणि त्यांनी जिशान सिद्दीकी या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या उमेदवाराला पराभूत केलेलं आहे. कोकणामध्ये कुडाळ आणि कणकवली या दोन्ही मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र नितेश आणि निलेश राणे हे सुद्धा जिंकून आलेले आहे. फक्त यातली गंमत अशी की नितेश राणे हे भाजपच्या तिकिटावर निवडून आले आहे आणि निलेश राणे जे माजी खासदार राहून चुकले सिंधुदुर्गचे, ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून उभे झाले आणि ते निवडूनही आलेले आहेत आणि खासदार आहेत नारायण राणे सिंधुदुर्गचे. म्हणजे तीनही महत्त्वाची पदं त्या जिल्ह्यातली ही राणे कुटुंबियांकडे कायम ठेवली गेलेली आहे. जाता जाता ही आपल्याला सांगावं लागेल की कोकणातलाच विषय तर उदय सामंत आणि हे रत्नागिरीवरून आणि किरण सामंत हे राजापूरवरून राजा साळवीला हरवून आमदार झालेले आहेत. तिकडे सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे या पुन्हा एकदा निवडून आलेल्या आहेत आणि या घराण्याचं राजकारणावर तिथलं असलेलं वर्चस्व हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण रत्नागिरीचे रायगडचे खासदार म्हणून आपण पाहिलं की सुनील तटकरे हे सुद्धा दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. मी सांगत होतो की नव्या पिढीमध्ये सुद्धा कसा घराणेशाहीचा असा वारसा हा पुढे घेऊन गेला गेलेला आहे. या साठ आमदारांचा संबंध राजकीय घराण्यांशी थेट आहे, पण जे हरलेले आहेत त्यांचा सुद्धा राजकीय घराण्यांशी संबंध आहे, ते वेगळे आहेत. आता जिंकले ते हरले असल्यामुळे आपण त्याचा उल्लेख करत नाही. या दोन भावांच्या जोड्या दिसतात, नितेश निलेश राणे आणि दुसरीकडे आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई. याशिवाय बहीण भावाची जोडी सुद्धा निवडून आलेली आहे. जालन्याच्या लोकसभा मतदारसंघातनं पराभूत झालेले रावसाहेब दानवे यांचे पुत्र पुन्हा एकदा संतोष दानवे निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या कन्या या कन्नडमधून संजना जाधव या निवडून आलेल्या आहेत. संजना जाधव या हर्षवर्धन जाधव यांच्या पत्नी आहे आणि पती पत्नी दोघेही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कन्नड मतदारसंघातनं रिंगणात होते. संतोष दानवे, संजना जाधव ही एक अशी अनोखी Maharashtra च्या राजकारणातली विधानसभेच्या निवडणुकीतली एक अशी एक वेगळी गंमत आपल्याला पाहायला मिळते की बहीण भाऊ दोन्हीही निवडून आलेले आहेत. सहा माजी मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक किंवा पुत्र किंवा नातू हे निवडून आलेले आहेत. याशिवाय अमित देशमुख, स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे पुत्र हे लातूरमधून निवडून आले, पण ग्रामीणमधनं त्यांचे बंधू धीरज देशमुख यांना मात्र भाजपनं पराभूत केलेलं आहे. अशोकराव चव्हाण Maharashtra चे मुख्यमंत्री, Congress चे दिग्गज नेते आणि आता ते राज्यसभेचे खासदार आहेत भाजपचे, आणि त्यांच्या कन्या या श्रीजा चव्हाण सुद्धा निवडून आलेले आहेत. आणि आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक मात्र भाजपनं पोटनिवडणुकीमध्ये भाजप हरली आहे, तरी सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण यांनी आपल्या मुलीला निवडून दिलेलं आहे. शिवाजीराव निलंगेकर राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव निलंगेकर यांचे पुत्र संभाजी निलंगेकर सुद्धा निवडून आलेले आहेत. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन्ही राज्याचे माजी मुख्यमंत्री, दोघे दिवंगत आहेत आणि त्यांचा पुसदा मतदारसंघ Maharashtra मध्ये सर्वांना परिचित आहे. त्या मतदारसंघातनं इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी Congress पक्ष अजित पवार गटाकडून जिंकून आलेले आहेत. नवाब मलिक जरी स्वतः शिवाजीनगर मानखुर्दमधनं हरले असले तरी अणुशक्तीनगरमधनं सना मलिक या जिंकून आलेले आहे. वडील हरले पण कन्या मात्र जिंकून आलेले आहेत. विवेक पंडित श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष, आधी समाजवादाचं राज समाजवादाचं राजकारण करत आले, सामाजिक संघटनामधनं श्रमिक आणि यलगार श्रमिक म्हणजे यलगार पुकारत होते, श्रमिकांसाठी आदिवासींसाठी काम करत होते, शिवसेने सोबत होते, नंतर मग ते भाजपचं समर्थन करू लागले. सुधीर स्नेहा दुबे या आपल्याला आठवत असेल की एक दुबे हत्याकांड प्रकरण झालं होतं ज्यात भाई ठाकूर यांना टाळाही लागला होता, नंतर आता ते पॅरोलवरती आहे. या भाई ठाकूरांनी स्नेहा दुबे यांचे सासरे यांचा वसईच्या रेल्वे स्टेशनवर दिवसाढवळ्या खून घडून आणला होता अशा असा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि त्यांचे बंधू हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर या दोन्ही पितापुत्रांना भाजपनं तिथे हरवलेलं आहे आणि विनोद तावडे प्रकरणात हा सगळा इलाका चर्चेत आला होता आणि खास करून हितेंद्र ठाकूर. हितेंद्र ठाकूर यांना कुणीही हरवू शकत नाही असं म्हटलं जात असताना स्नेहा दुबे यांना भाजपनं आणि तिथल्या लोकांनी, नागरिकांनी निवडून दिलेलं आहे. या स्नेहा दुबे या विवेक पंडित यांच्या कन्या आहेत. आपण आता आणखी काही नजर मारूया. दोन गोष्टी मी महत्त्वाच्या सांगितल्या की नरेंद्र Modi यांनी राहुल गांधी आणि Congress घराण्यावर कायम सातत्यानं टीका केलेली आहे, पण भाजप सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीत आणि यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा सुद्धा याच घराणेशाहीला बळी पडलेली आहे. म्हणजे सत्तेच्या राजकारणात प्रत्येकाला त्याच सूत्रानुसार पुढे जावं लागतं आणि निवडणुका जिंकाव्या लागतात आणि राजकारण सुद्धा करावं लागतं. आरोप हे औटघटकेचे ठरतात. इतरांवर आरोप करताना स्वतःकडे मात्र भाजपनं सुद्धा पाहिलं पाहिजे की त्यांचे किती उमेदवार घराणेशाहीशी संबंधित आहे आणि ते निवडून आलेले आहेत. विधानसभेत सर्वाधिक वेळा निवडून येण्याचा विक्रम केलेले शेकापचे गणपतराव देशमुख दिवंगत यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोला मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. याशिवाय रणजित देशमुख यांचे पुत्र सावनेरवरून निवडून आले, त्यांनी अनुजा केदार यांना पराभूत केलं, सुनील केदार यांच्या पत्नी. आशिष देशमुख हे काटोलमधनं पण एकदा आमदार होते. सत्यजित शिवाजीराव देशमुख म्हणजे विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांचे पुत्र हे भाजपकडून पहिल्यांदा निवडून आले. संग्राम अरुण जगताप असेल, संदीप क्षीरसागर असेल बीडवरून, डॉक्टर राहुल दौलतराव आहेर असेल, शेखर गोविंदराव निकम असतील, योगेश रामदास कदम असेल, राहुल कुल असेल, प्रताप अडसड, अमोल पाटील, ही काही नावं Maharashtra च्या राजकारणातली आहेत. चेतन विठ्ठल तुपे म्हणजे विठ्ठल तुपे पुण्याचे खासदार होते, आता ते अजित पवार गटामध्ये आहे. याशिवाय नमिता मुंदडा त्यांच्या मातोश्री या कॅबिनेट मंत्री होत्या. सुलभा गणपत गायकवाड म्हणजे गोळीबार प्रकरणातले जेलमध्ये भाजपचे तत्कालीन आमदार असलेले गणपत गायकवाड यांच्या पत्नी, हा कल्याणमधला त्यांचा मतदारसंघ आहे. सई प्रकाश डहाके, प्रकाश डहाके हे दिलीप वळसे पाटील यांचे नातेवाईक आहेत आणि त्यांच्या कन्येला भाजपने उभं केलं आहे. पांडुरंग फुंडकर यांचे पुत्र आकाश फुंडकर हे दुसऱ्यांदा निवडून आले. अमल महाडिक, तुम्हाला माहिती आहे की आता सतेज पाटील यांना या महाडिक कुटुंबानं पराभूत केलं भाजपनं तिथे. त्यानंतर उत्तमराव ढिकलेंचे पुत्र ॲडव्होकेट राहुल, याशिवाय औरंगाबादचे खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे, पतंगराव कदम यांचे पुत्र पलूस कडेगाववरून जिंकून आलेले विश्वजित कदम, प्रशांत रामशेठ ठाकूर म्हणजे माजी खा खासदार रामशेठ ठाकूर यांचे पुत्र वारंवार निवडून येत आहेत. हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल, सुभाष दिवंगत सुभाष झाणक यांचे पुत्र अमित हे Congress चे सगळे उमेदवार आहेत. मोनिका राजिका राजीव राजळे, सिद्धार्थ शिरोळे, आबांचे पुत्र आर आर पाटलांचे पुत्र रोहित हे पहिल्यांदा निवडून आले. पद्मसिंहांचे पुत्र पाटलांचे पुत्र राणा जगजितसिंह दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. सुनील राऊत हे संजय राऊतांचे बंधू आहेत, विक्रोळीवरून निवडून आलेले दुसऱ्यांदा. आणि दिवंगत Congress चे नेते संजय देवताळे जे कॅबिनेट मंत्री होते त्यांचे पुत्र करण देवताळे सुद्धा वरोऱ्यावरून निवडून आले आणि प्रतिभा धानोरकर यांचे बंधू तिथून हरलेले आहेत. याशिवाय खासदार नितीन पाटील यांचे बंधू मकरंद पाटील हेही जिंकून आलेले आहेत वाईवरून. आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी आपल्या बहिणीलाच तिथे उभं केलं आणि Congress ने तिकीट दिलं डॉक्टर ज्योती गायकवाड यांना. एकाच घरातील खासदार आणि आमदारांच्या घरात जुड्याही या निवडणुकीच्या निमित्तानं अगदी चर्चेला आलेल्या आहेत. Maharashtra च्या राजकारणाचा सगळा असा पोत बदललेला, वेगवेगळी राजकीय समीकरणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण तिकीट मागताना सुद्धा पूर्णपणे लॉबिंग करत आपल्या पक्षाकडे हे नेते, त्यांचे वडील, आजूबाजूचे सगळे त्यांचे नातेवाईक हे अत्यंत मोठ्या प्रमाणात लॉबिंग करताना सुद्धा दिसत आहेत आपापल्या पक्षांच्या नेत्यांकडे. आणि पक्षाच्या नेत्यांना सुद्धा यांचा विचार करावा लागतो की नव्या दमाच्या सगळ्या तरुणांना या मैदानात उतरवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा ज्यांच्याकडे आर्थिक सत आर्थिक ताकद आहे, ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या सहकारातल्या संस्था संघटना आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, त्यांनाच Congress च्या राजकीय सूत्राला अनुसरून किंवा त्याला फॉलो करून भाजपनंही याच सगळ्या नातेवाईक घराणेशाहीचा ठपका असलेल्या लोकांच्या घरातल्याच उमेदवारांना निवडून तिकिटा दिल्या आणि त्यांना निवडून सुद्धा आणल्या. एकशे बत्तीसच्या आसपास तुम्हाला भाजपचे आमदार दिसते. तुम्हाला लक्षात येईल की Congress मध्ये त्याचं जास्त प्रमाण होतं, नंतर भाजपमध्येही होतं, शिवसेनेमध्ये तुलनेनं हे प्रमाण कमी आहे. राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गटामध्ये याचं प्रमाण लोकसभेच्या निवडणुकीत फार कमी दिसलं आणि याशिवाय अजित पवार गटामध्ये ते जास्त दिसतं, कारण राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये सुद्धा घराणेशाहीचा उदो उदो कायम होत आलेला आहे. या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सगळ्या या लढाईमध्ये लोकसभेमध्ये नव्या दमाच्या युवकांना, तरुणांना राजकीय व्यासपीठ मिळवून देत त्यांना लोकप्रतिनिधी होण्याचा बहुमान मिळवून देण्याचं काम शरद पवारांनी केलं आणि Congress फुटली तरी Congress Congress फुटली नाही म्हणून आपल्याला लक्षात येईल की तिथे नवे चेहरे दिसले नाही. भाजपनं त्याच जुन्या चेहऱ्यांना संधी देण्याचं लोकसभेतही ठरवलं, विधानसभेत सुद्धा ठरवलं. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्ष फुटला आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेनाही शिवसेनेची दोन शकलं झाल्यामुळे त्यांच्यासमोर पर्याय कोणतेच नव्हते आणि त्यांच्यासमोर पर्याय कोणतेच नव्हते म्हणून त्यांना दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतल्या आपल्या पक्षातील जे त्यांच्या पक्षाकडे शिल्लक राहिले होते, उरले होते, त्यांना लोकसभेची विधानसभेची उमेदवारी द्यावी लागली. पण या सगळ्या महायुतीच्या सत्तेच्या राजकारणात महाविकास आघाडीची धुळधाण झाली. पन्नासच्या आसपास, पन्नासच्या आतही म्हणजे मित्रपक्ष बाकी छोटे पक्ष सोडून पन्नासच्या आतच त्यांचा हा आकडा आपल्याला साधारणतः दिसतो. याचं कारण असं की मोठ्या प्रमाणात भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे आमदार निवडून आल्यामुळे नव्या दमाच्या तरुणांना किंवा राजकारणात ज्यांना करिअर करायची इच्छा आहे, लोकसेवा करायची इच्छा आहे, अशा उमेदवारांना त्या त्या पक्षाच्या नेत्यांना निवडून आणता आलं नाही. महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन महत्त्वाची युती आणि आघाडी Maharashtra त दिसत असल्या तरी एक नवं राजकीय वातावरण या निमित्तानं निर्माण झालं होतं. पण अर्थात त्यांना विधान सभेपर्यंत जाण्याचा त्यांचा मार्ग काही प्रशस्त होऊ शकला नाही, कारण मोठ्या प्रमाणात त्यांना पराभूतही व्हावं लागलं. अन्यथा Maharashtra च्या राजकारणामध्ये हे सगळे तरुण आमदार आपल्याला, अभ्यासू आमदार आपल्याला विधानसभेमध्ये बोलताना आणि लोकांचं प्रतिनिधित्व करताना दिसले असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि तुम्हाला तुम्ही जर Max Maharashtra आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि सबस्क्राईब करा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.